नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी हनुमान कदम तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल एच बी क्लासेसमध्ये एच बी के क्लासेसमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर पहा, आता नवोदयसाठी मी काही नफा तोटा या विषयावरती काही प्रश्न काढलेले आहेत. एक पाच सहा प्रश्न आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. पाचवी नवोदय स्कॉलरशिप आणि नफा तोटा, नफा आणि तोटा या विषयावरती एक सहा प्रश्न आहेत. चला आता आपण एक एक प्रश्न पाहूया. पहा, एका वस्तूची मूळ किंमत एक हजार दोनशे रुपये असल्यास ती वस्तू एक हजार पाचशेला पाचशे रुपयाला विकल्यास शेकडा नफा किंवा शेकडा तोटा किती? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वस्तूची मूळ किंमत दिली. मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत दिली. आपल्याला काय दिली? वस्तूची खरेदी किंमत. खरेदी किंमत काय दिली आहे? खरेदी किंमत दिली आहे एक हजार दोनशे रुपये. ती वस्तू पंधराशेला विकल्यास म्हणजे एक हजार पाचशेला विकल्यास विक्री किंमत पण दिली आहे. विक्री किंमत आहे एक हजार पाचशे रुपये. तर ही वस्तू विकल्यास आपल्याला शेकडा नफा किंवा शेकडा तोटा होतो आणि तो किती ते काढायचा आहे. पहा, ज्यावेळेस खरेदी किंमत कमी असते आणि विक्री किंमत जास्ती असते त्यावेळेस काय होतो? नफा होतो. म्हणजेच हा जर पेन मी दहा रुपयाला खरेदी केला आणि पंधरा रुपयाला विकला तर मला काय झाला? नफा झाला. मग इथंसुद्धा काय होणार आहे? नफाच होणार आहे, कारण खरेदी किंमत कमी आहे आणि विक्री किंमत जास्ती आहे. पहा, आता काढू आपण नफा. नफा काढायचा म्हणजे काय? खरेदी विक्री किंमत वजा खरेदी किंमत. आता विक्री किंमत किती आहे? एक हजार पाचशे. नफा बरोबर एक हजार पाचशे वजा एक हजार दोनशे. पहा, एक हजार पाचशेमधून किती गेले? बाराशे गेले, म्हणजे एक हजार दोनशे रुपये गेले. शून्य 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 शून्य, पाचातून दोन गेले, तीन उरले, एक एक गेला शून्य. म्हणजेच आपल्याला नफा किती मिळाला? नफा मिळाला तीनशे रुपये. हा झाला आपला नफा. आता काढायचा शेकडा नफा. आता शेकडा नफा काढण्याचं सूत्र काय आहे बघा, काढायचं आहे आपल्याला शेकडा नफा. मग काय आहे? नफा गुणिले शंभर आणि छेदात खरेदी किंमत. पहा, नफा आपल्याला आलेला आहे तीनशे गुणिले शंभर आणि खरेदी किंमत म्हणजे मूळ किंमत किती आहे? एक हजार दोनशे रुपये. चला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, उरला काय? बारा. तीन एक तीन, तीन चौक बारा, उरला शून्य शून्य. आता चार न भाग देऊ, चार एक चार, चार दोन्ही आठ, उरले दोन, चार पंचे वीस. म्हणजेच आपल्याला नफा झाला आहे पंचवीस टक्के. किती नफा झाला आहे? शेकडा नफा. शेकडा नफा मिळाला आपल्याला पंचवीस टक्के. पर्याय क्रमांक सी. चला, आता पुढचा प्रश्न आहे, एका वस्तूची खरेदी किंमत दहा हजार चारशे रुपये आहे. ती वस्तू जर पाच हजार दोनशे रुपयाला विकल्यास शेकडा तोटा होतो किंवा नफा होतो. शेकडा तोटा किती होईल हे काढायचे आपल्याला. काय काढायचे? शेकडा तोटा किती होईल. बघा, वस्तूची खरेदी किंमत दिली म्हणजे आपल्याला खरेदी किंमत मिळाली आहे दहा हजार चारशे रुपये. किती मिळाली? दहा हजार चारशे रुपये. आता ती वस्तू जर पाच हजार दोनशेला विकल्यास विक्री किंमत विक्री किंमत मिळाली आहे पाच हजार दोनशे रुपये, तर आपल्याला शेकडा तोटा किती होईल? सगळ्यात पहिले तोटा किती होईल? आता तोटा कसा काढता येईल? तोटा बरोबर काय आहे, ज्यावेळेस खरेदी किंमत जास्ती असते आणि विक्री किंमत कमी असते त्यावेळेस आपल्याला काय होतो? तोटा होतो. चला, खरेदी किंमत किती आहे? दहा हजार चारशे वजा विक्री किंमत पाच हजार दोनशे. आता दहा हजार चारशेमधून पाच हजार दोनशे जर वजा केले तर काय मिळेल? शून्य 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 गेला, शून्याच्या जागेवर शून्य, चारातून दोन गेले दोन राहिले, दहातून पाच गेले पाच राहिले. म्हणजेच आपल्याला तोटा किती मिळाला? तोटा बरोबर बरोबर मिळाला पाच हजार दोनशे रुपये. आता आपल्याला शेकडा तोटा काढायचा आहे. शेकडा तोटा काढण्याचं सूत्र काय आहे पहा, शेकडा तोटा बरोबर तोटा जे काही तोटा झाला तो तोटा गुणिले शंभर आणि छेदामध्ये खरेदी किंमत म्हणजेच मूळ किंमत. आता खरेदी किंमत किती आहे? तोटा झाला आपल्याला पाच हजार दोनशे गुणिले हा शंभर आणि खरेदी किंमत किती आहे? खरेदी किंमत आहे दहा हजार चारशे रुपये. चला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला. आता बघा, बावन्न एक बावन्न, बावन्न दोन्ही एकशे चार होऊ शकतो. पण चला आपण काय करू, दोन न भाग देऊ. काय होईल? बे पंचे दहा, बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, उरला एक, बे सक बारा, सव्वीस एक सव्वीस, सव्वीस दोन्ही बावन्न. चला किती आला मग आता उत्तर आपलं? आता दोन उरलेत. बघा परत एकदा सांगतो मी, पाच हजार दोनशे गुणिले शंभर छेदात दहा हजार चारशे. आपण हे दोन शून्य काटले, हे दोन शून्य काटले. आता उरलं काय आपल्याकडं? बावन्न आणि एकशे चार. बघा बावन्नला सव्वीसनं भाग जातो आणि एकशे चारला सुद्धा सव्वीसनं भाग जातो. चला आपण काय करू, सगळं सोपं दोननं भाग देऊ. बे दोन्ही चार, उरला एक, बे सक बारा. इकडं पण बे पंचे दहा, उरले चार, बे दोन्ही चार. बघा सव्वीस एक सव्वीस, सव्वीस दोन्ही बावन्न, उरला आता बे एक बे, बे पंचे दहा, बे शून्य शून्य. म्हणजेच उरलं काय आपल्याकडं? शेकडा तोटा उरला किती? पन्नास, म्हणजेच पन्नास टक्के. शेकडा तोटा किती झाला आपल्याला? पन्नास टक्के. पर्याय क्रमांक बी. चला विद्यार्थी मित्रांनो, दुसरा प्रश्न झाला. आता तिसरा प्रश्न. तिसरा प्रश्न काय आहे पहा. तिसरा प्रश्न आहे, एक वस्तू एक वस्तू दोन हजार सातशे साठ रुपयास विकल्याने वीस टक्के नफा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? पहा आता एक वस्तू आहे, एक वस्तू दोन हजार सातशे साठ रुपयाला विकल्याने वीस टक्के नफा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? पहा सोपं आहे, प्रश्न सोपा आहे, काही अवघड नाही आहे, फक्त आपल्याला मांडता आलं पाहिजे. बघा जर एका वस्तूची आपण काय पकडू, खरेदी किंमत काय दिलं आहे? नफा दिला आहे आणि विक्री किंमत. जर आपण खरेदी किंमत शंभर पकडली आणि नफा पकडला वीस टक्के तर त्याची विक्री किंमत किती होईल? शंभरमध्ये वीस जोडल्यावर ती होईल एकशे वीस रुपये. आता दिले काय आपल्याला? डायरेक्ट वस्तूची विक्री किंमत दिली, विकल्याने म्हणजे विक्री किंमत दिली, किती दिली? दोन हजार सातशे साठ रुपये. आणि काढायचे काय आपल्याला? खरेदी किंमत. पहा आता आपण काय करू, डायरेक्ट त्रिकच गुणाकार करू. इथं पकडू आपण एक्स, एक्स गुणिला एकशे वीस, एक्स गुणिले एकशे वीस, कारण एक्स गुणिला एकशे वीस तिरकस गुणाकार करायचा आहे. एक्स गुणिले एकशे वीस बरोबर शंभर गुणिले दोन हजार सातशे साठ. चला मग एक्स बरोबर काय होईल? शंभर गुणिले दोन हजार सातशे साठ छेदामध्ये हा जाईल एकशे वीस. हा शून्य घटला, हा शून्य घटला. चला बाराने भाग द्यायचा का पाहूया. बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, उरले तीन, बारा त्रिक छत्तीस. म्हणजेच उरलं काय आपल्याकडे एक्स बरोबर शंभर गुणिले किती उरले तेवीस. चला तेवीस एक तेवीस एक तेवीस, उरलेले दोन शून्य जशाला तसेच. चला किती आली? एक्स म्हणजेच आली खरेदी किंमत. खरेदी किंमत मिळाली आपल्याला दोन हजार तीनशे रुपये. किती? दोन हजार तीनशे रुपये. आहे का पर्यायात? आहे, पर्याय क्रमांक डी. चला पुढचा प्रश्न आहे, एका वस्तूची विक्री किंमत दहा हजार आठशे रुपये आहे, पंचवीस टक्के तोटा होत असेल तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? पहा पहिल्या प्रश्नात होता नफा, वीस टक्के नफा होता आणि काढायची होती आपल्याला खरेदी किंमत. आता या प्रश्नामध्ये आहे पंचवीस टक्के तोटा आहे आणि काढायची काय खरेदी किंमत. पहा सोपा प्रश्न आहे, पण हा पण काही अवघड नाही आहे. चला बघा, सगळ्यात पहिले खरेदी किंमत, त्यानंतर आता नफा नाही इथं काय आहे तोटा आहे, आणि त्याच्यानंतर काढायची आपल्याला विक्री किंमत. आता खरेदी किंमत जर शंभर पकडली आपण तर तोटा किती होईल? तोटा दिला आहे पंचवीस टक्के, म्हणजेच आपल्याला पंचवीस टक्के तोटा होईल. शंभराची वस्तू जर आपण पंचवीस टक्के तोटा म्हणल्यावर कितीला पडेल आपल्याला? तिची विक्री किंमत होईल पंच्याहत्तर, म्हणजे शंभरमधून पंचवीस गेले, तिची विक्री किंमत होईल पंच्याहत्तर रुपये. आता काय दिले आपल्याला? विक्री किंमत दिली दहा हजार आठशे रुपये. तर काढायचं आहे आपल्याला काय? खरेदी किंमत. पहा परत काय म्हणलं मी, खरेदी किंमत आपण एक्स पकडू आणि तिरकस गुणाकार करू. एक्स गुणिले पंच्याहत्तर, एक्स गुणिले पंच्याहत्तर बरोबर शंभर गुणिले एक हजार आठशे, सॉरी दहा हजार आठशे. बघा आता काय होईल, एक्सला जागेवर ठेवू आपण, शंभर गुणिले दहा हजार आठशे छेदामध्ये जातील पंच्याहत्तर. चला पंचवीस चौक शंभर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, उरला एक, किती झाले अठरा, तीन सक अठरा आणि दोन शून्य जशाला तसे. चला एक्स म्हणजेच काय, ही आली खरेदी किंमत. खरेदी किंमत काय मिळते आपल्याला आता की चार गुणिले चार गुणिले तीन हजार सहाशे. चला काय होईल मग आता, चार शून्य शून्य, चार शून्य शून्य, चार सक चोवीस, हा चाला दोन, चार त्रिकुम बारा, बारा आणि दोन चौदा. चला ही मिळाली आपल्याला खरेदी किंमत चौदा हजार चारशे, पर्याय क्रमांक बी. चला नेक्स्ट क्वेश्चन, चार झाले, पाचवा. पहा हा प्रश्न नवोदयसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण अशा प्रकारचा प्रश्न नवोदयला येऊ शकतो. पहा, एक वस्तू वीस टक्के नफ्याने विकण्याऐवजी पंचवीस टक्के नफ्याने विकली तर पन्नास रुपये जास्ती मिळतात, तर तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? बघा एक वस्तू आहे, एक वस्तू जर आपण वीस टक्के नफ्याने विकण्याऐवजी पंचवीस टक्के नफ्याने विकली तर आपल्याला पन्नास रुपये जास्त मिळतो. म्हणजेच बघा नफ्यामध्ये कितीचा फरक येतो, पहिला नफा आहे वीस टक्के आणि दुसरा नफा आहे पंचवीस टक्के.
म्हणजे बघा, जर एक वस्तू वीस टक्के नफ्याने विकण्याऐवजी, म्हणजे जर शंभराची वस्तू असेल ती जर आपण वीस टक्क्याने न नफ्याने विकली तर ती किती होईल? पहिल्या सुरू पहिल्या सुरू ती विकल्या जाईल एकशे वीस रुपयाला. पण वीस टक्के नफ्याची विकण्याऐवजी आपल्याला किती नफ्या विकायची? पंचवीस टक्के नफ्याने विकायची. म्हणजेच ती वस्तू केवढ्याला विकली जाईल? एकशे पंचवीस रुपयाला. आणि त्या विक्रीतून किती रुपये जास्ती मिळतात आपल्याला? पाच रुपये जास्ती मिळतात. पण इथं काय आहे? वीस टक्के नफा आहे. पंचवीस वीस टक्के नफा नफ्याने विकण्याऐवजी पंचवीस टक्के नफ्याने विकली तर पन्नास रुपये जास्ती मिळतात. तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? आता मेन म्हणजे आपल्याला खरेदी किंमत माहिती नाही आहे. आता खरेदी किंमत काढण्यासाठी सूत्र काय आहे बघा, खरेदी किंमत बरोबर जास्त मिळणारे पैसे गुणिले शंभर आणि नफ्यातील फरक. आता खरेदी किंमत काढायची, काय काढायची आपल्याला? खरेदी किंमत. आता खरेदी किंमत काढायची काय? जास्त मिळणारे पैसे किती? जास्त मिळणारे पैसे आहेत पन्नास रुपये आणि त्याला गुणिले आहे शंभर. आता नफ्यातील फरक, नफ्यातील फरक काय येईल बघा, वीस टक्के नफा आहे आणि इथं पंचवीस टक्के नफा आहे, यांचा फरक काय होईल? पंचवीसमधून वीस गेले, काय उरले? पाच. म्हणजेच नफ्यातला फरक काय आला? पाच टक्के. किती आला? पाच. पहा आता भाग पाच एक पाच, पाच एक पाच, पाच शून्य शून्य, म्हणजेच काय आलं? शंभर गुणिले दहा, दहा गुणिले शंभर म्हणजेच किती आलं? एक हजार रुपये. ही मिळाली आपल्याला खरेदी किंमत. काय मिळाली खरेदी किंमत? एक हजार रुपये. चला नेक्स्ट क्वेश्चन. चला हा पण तसाच आहे. काय आहे बघा, एक वस्तू पंचवीस टक्के नफ्याने विकण्याऐवजी बारा टक्के नफ्याने विकली तर एकोणचाळीस रुपये कमी मिळतात, तर वस्तूची मूळ किंमत किती? पहा, एक वस्तू आहे पंचवीस टक्के नफ्याने नफ्याने विकण्याऐवजी बारा टक्क्याने नफ्याने विकली. म्हणजे आता इथं कसं आहे बघा, सुरुवातीला पंचवीस टक्के नफ्याने नफ्याने विकण्याऐवजी काय केलं, पुन्हा बारा टक्के नफ्याने विकली, म्हणजेच काय झालं आपल्याला इथं किंमत कमी मिळाली, म्हणजे एकोणचाळीस रुपये कमी मिळतात. जर पंचवीस टक्क्यांनी विकली असती तरी नफ्याने तर किंमत जास्ती मिळाली असती, म्हणजे विक्रीची किंमत जास्ती आली असती, म्हणजेच नफा जास्ती मिळाला असता. पण आता काय झालं आहे, बारा टक्के नफ्याने विकली म्हणजे पंचवीस टक्के पंचवीस टक्केपेक्षा बारा टक्के कमी आहेत, म्हणजेच कमी नफ्याने विकली म्हणजेच विक्री किंमतसुद्धा काय होणार त्याची कमी होणार आहे. बघू आता आता काय करायचं आपल्याला, पंचवीस टक्के नफ्याने विकण्याऐवजी आपल्याला काय केले, बारा टक्के नफ्याने विकली तर एकोणचाळीस रुपये कमी मिळतात, तर वस्तूची मूळ किंमत किती?
पहा आता याचं सूत्र याचं सूत्र काय आहे? खरेदी किंमत बरोबर कमी मिळणारे पैसे. आता पहिले सूत्र काय होतं? नफ्यामध्ये फरक होता, आ जास्ती होता. आता इथं काय आहे? पहिले सुरू नफा जास्ती आहे, नंतर कमी आहेत, म्हणजे आपल्याला पैसे कमी मिळत आहेत. म्हणजेच खरेदी किंमत बरोबर काय? कमी मिळणारे पैसे गुणिले शंभर आणि नफ्यातील फरक. चला आता खरेदी किंमत किती आहे? खरेदी किंमत माहिती नाही, मग आपल्याला खरेदी किंमत काढायची. खरेदी किंमत बरोबर कमी मिळणारे पैसे, कमी मिळणारे पैसे किती मिळत आहेत? एकोणचाळीस रुपये गुणिले शंभर भागिले नफ्यातील फरक किती आहे आता? पंचवीसमधून बारा गेले, पंचवीसमधून बारा गेले किती उरतील? तेरा उरतील. म्हणजेच नफा आहे, नफ्यातील फरक आहे तेरा. मग काय बघा आता, तेरा एक तेरा, तेर त्रिक एकोणचाळीस, उरलं काय आता? खरेदी किंमत बरोबर उरलेला आहे तीन गुणिले शंभर, म्हणजेच शंभर त्रिक तीनशे रुपये. खरेदी किंमत किती आली? तीनशे रुपये. चला अशा प्रकारे आपले सहा गणित पूर्ण झाले. चला अजून दोन गणित राहिलेले आहेत. चला आपण काय केलं, पहिल्यानंतर नाही पूर्ण झाले आपले गणित, आता सहा गणित पूर्ण झाले. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पाचवी नवोदयसाठी हे सहा प्रश्न खूप महत्त्वाचे होते. कदाचित एखादा प्रश्न अशा टाईपमध्ये पडू शकतो, त्यामुळे एकदा व्हिडिओ बघा, पहा, आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.